नमस्कार मंडळी, बारा डिसेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तिथी द्वादशी, नक्षत्र अश्विनी आणि आजच्या महाराष्ट्रातील ब्रेकिंग झटपट बातम्यांना सुरुवात करूया. आणि पहिली महत्त्वाची मोठी बातमी, दिल्लीमध्ये अमित शहांच्या सोबत झालेल्या बैठकीत महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला फायनल. भाजपाचे वीस, शिंदेचे बारा तर अजित पवारांचे दहा मंत्री होणार. आणि यानंतर एक महत्त्वाची मोठी बातमी, उपमुख्यमंत्री अजित पवार आज दिल्लीमध्ये शरद पवारांची भेट घेण्याची शक्यता. पवारांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार भेटणार असल्याची चर्चा. आणि कुर्ल्यामधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. कुर्ला बस अपघात प्रकरणी मानव अधिकार आयोगाकडे दोन वकिलांची याचिका. बेस्टच्या कंत्राटी लोकांकडून मर्यादेहून अधिक काम करून घेतले जात असल्याची तक्रार. आणि यानंतर एक बातमी, सर्वोच्च न्यायालयामध्ये आज मंदिर मशीद प्रार्थनास्थल कायद्यावर सुनावणी. एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या प्रार्थनास्थल कायद्याला हिंदूंचा विरोध तर मुस्लिमांचे समर्थन. आणि सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, सोने दोन हजार रुपयांनी महागणार. चीनमधला गुंतवणूकदारांचा सोन्याकडे ओढ वाढल्याने परिणाम, सोन्याला आणखी झळाळी मिळण्याची शक्यता. आणि राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी, विधानसभेच्या विरोधी पक्ष नेते पदावरून महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळे मत. ठाकरेंची शिवसेना आग्रही तर मुख्यमंत्र्यांनी पद देऊ केल्यास निर्णय घेऊ, काँग्रेसची भूमिका. आणि हवामान खात्यातून महत्त्वाची बातमी समोर येते. हवामान खात्याने दिलेल्या अहवालानुसार उत्तरेकडील राज्यांमध्ये दहा डिसेंबर ते चौदा डिसेंबरपर्यंत थंडीची लाट कायम राहणार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेच्या ज्या महिलांचे पैसे अद्याप जमा झालेले नाहीत परंतु अर्ज मंजूर झालेले आहेत अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास झाली सुरुवात. आणि यानंतर एक मोठी बातमी, जर समजा तुम्ही सलूनमध्ये जात असाल तर तुमच्या केसांना कात्री लागते, परंतु आता तुमच्या खिशाला सुद्धा कात्री लागणार. सलून असोसिएशनने दरांमध्ये वीस ते तीस टक्के वाढ करण्याचा घेतला निर्णय, नवीन वर्षापासून केली जाणार सुरुवात. आणि राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेमध्ये तुर्तास कोणताही प्रकारचा बदल केला जाणार नाही. सोशल मीडियावर केल्या जाणाऱ्या अफवांवरती विश्वास ठेवू नये, महाराष्ट्र शासनाने पत्रक जाहीर करून महिलांना दिल्या सूचना.